नमस्कार मित्रांनो, आज चीननी जे प्रदर्शन मांडलं त्याने मी थक्क झालेलो आहे. अशा प्रकारची भव्य लष्करी ताकद मी आत्तापर्यंत कधीही बघितली नाही. म्हणजे 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिनाला आपण जे परेड करतो त्याच्या कितीतरी पट भव्य परेड आज चीननी केली. आणि या परेडला Vladimir Putin, Kim Jong Un हे पहिल्या फळीत होते. त्यांच्या मागे पाकिस्तानचे शहबाज शरीफ होते आणि 25 एक देशांचे पंतप्रधान अध्यक्ष त्याच्यामध्ये होते. निमित्त होतं 3 सप्टेंबरला जपाननी शरणागती पत्करली. दुसऱ्या महायुद्धात जपाननी शरणागती पत्करल्याला 80 वर्ष पूर्ण झाली. दुसरं महायुद्ध कोणी जिंकलं आणि कसं जिंकलं याच्याबद्दल जेत्यांमध्ये मतभेद आहेत. शालेय इतिहासात अशा प्रकारे आपण शिकलो होतो की नॉर्मंडीला अमेरिकेचं सैन्य उतरलं, त्यालाही पाश्चिमात्य देश व्हिक्टरी डे म्हणून साजरा करतात, कारण तिकडे ते सैन्य उतरलं आणि त्यांनी नाझी जर्मनीचा पराभव करायला सुरुवात केली. दुसरीकडे सोव्हिएट रशियाच्या बाबतीत बोलायचं झालं तर स्टॅलिनग्राडला जो वेढा घातला होता आणि स्टॅलिनग्राडच्या लढाईत नाझी जर्मनीचा त्यांनी पराभव केला, तेव्हापासनं दुसऱ्या महायुद्धाचं पारडं फिरलं आणि हे खरंही आहे. आणि तेव्हापासनं ते त्यांनी सोव्हिएट सैन्य जेव्हा बर्लिनमध्ये घुसलं तो दिवस त्यांच्या दृष्टीने विजय दिवस आहे. पण चीनही दुसऱ्या महायुद्धातला विजय साजरा करतं, कारण आपल्याला दुसरं महायुद्ध मुख्यतः युरोपपुरतं माहिती असतं किंवा अमेरिकेच्या पर्ल हार्बरवर जपाननी हल्ला केल्याचं माहिती असतं, जपानवर नागासाकी आणि हिरोशिमा येथे अण्वस्त्र टाकल्याचं माहिती असतं. पण चीनच्या दृष्टीने बघायला गेलं तर जपाननी दुसरं महायुद्ध सुरू होण्याच्या आधीच चीनवर कब्जा केला होता, चीनचा बराचसा भाग ताब्यात घेतला होता आणि नागासाकी आणि हिरोशिमावर अण्वस्त्र प्रयोग झाल्यानंतर जपाननी 3 सप्टेंबरला शरणागती पत्करली आणि या दिवसानंतर एका प्रकारे चीनमध्ये कम्युनिस्ट क्रांती झाली. तेव्हा चीननी अमेरिका आणि दोस्त राष्ट्रांनी तिकडे तायवान म्हणजे शांघाय शेख यांना अध्यक्षपदी नेमण्याचा त्यांना पाठिंबा दिला होता, पण त्यांच्याविरुद्ध माओ झेडॉंगच्या नेतृत्वाखाली कम्युनिस्ट क्रांती झाली आणि त्यांनी चीन नंतर ताब्यात घेतला. शांघाय शेख यांना तैवानपुरतं मर्यादित राहावं लागलं. आणि या घटनेला म्हणजे जपानच्या शरणागतीला 80 वर्ष पूर्ण होत असताना चीननी जे शस्त्रास्त्रांचं प्रदर्शन केलं त्याच्यात काय नव्हतं, म्हणजे विमानाच्या आकाराचे ड्रोन्स, लढाऊ विमानं, अण्वस्त्र धारी क्षेपणास्त्र, समुद्राखालनं जाणारे drones, hypersonic missile, supersonic missile, gliding missile, म्हणजे काय नव्हतं त्याच्यात, रणगाडे. एवढंच काय तर त्यांच्या लष्कराचे वेगवेगळे ग्रुप्स आणि त्याच्यामध्ये इन्फॉर्मेशन वॉरफेअर, म्हणजे समोरच्या देशात अफवा पसरवून तिथे खोटी माहिती प्रसारित करून किंवा जे आत्ता आपल्याकडे आजूबाजूला दिसतंय लोकांमध्ये क्षोभ निर्माण करायचा, आंदोलनं उभी करायची, सरकारला त्याच्यात गुंतवून ठेवायचं आणि देश बेसावध असताना हल्ला करायचा, हे सगळं युद्धतंत्र आहे. आणि या युद्धतंत्राचे प्रयोग करणाऱ्या गटांचंही प्रदर्शन केलं. हा संदेश अमेरिकेसाठी होता आणि अमेरिकेने त्याची दखल लगेच घेतलेली आहे. म्हणजे आपल्याला वाटतं की चीन हे आपल्या विरुद्ध करतोय, खरं आहे, म्हणजे कारण आपणच एक जगातला देश आहोत की ज्यांनी चीन विरुद्ध युद्ध लढलेलं आहे. आणि 62 नंतर जेव्हा जेव्हा चीनशी चकमक आपली झालेली आहे तेव्हा आपल्या सैनिकांनी प्रचंड शौर्य चीनच्या विरोधात दाखवलेलं आहे आणि त्यामुळे हे सगळं आपल्या विरुद्ध आहे असं आपल्याला वाटणं स्वाभाविक आहे. पण माझ्या मते याचा धसका जर कोणी घ्यायला हवा असेल तर तो अमेरिकेने घ्यायला हवा आहे. काही मुद्दे ते मांडतोय आणि ते महत्त्वाचे ते लक्षात घ्या. चीननी प्रदर्शन करणं हे काही हा केवळ दिखावा आहे. चीनी शस्त्रास्त्र बनावट असतात, चीनी शस्त्रास्त्र कॉपी केलेली असतात, हलक्या दर्जाची असतात, अशा प्रकारचे आरोप होतात. हे खरं आहे की चीननी युद्ध न लढल्यामुळे त्या शस्त्रास्त्रांची गुणवत्ता किती आहे हा भाग जसा झाकली मूठ 1.25 लाखाची आहे तसं आहे. पण पाकिस्तानकडची चीनी शस्त्रास्त्र फार चांगली काही चालली नाही, त्याचा अर्थ काही चीनी शस्त्रास्त्र सगळी एकदम बनावट किंवा तकलादू आहेत असं समजायचं कारण नाही. कारण चीन जो माल बनवतो त्याच्यातही ग्रेड 1, ग्रेड 2, ग्रेड 3 असतं. ग्रेड 1चा माल अमेरिकेत जातो, ग्रेड 2चा माल आग्नेय आशियात म्हणजे आसियान देशात जातो आणि थर्ड क्लास माल असतो तो पाकिस्तान आणि इतर देशामध्ये जातो, स्वस्त आणि थोडासा डिफेक्टिव्ह. आणि पाकिस्तानमध्ये तसाही खूप भ्रष्टाचार असल्यामुळे जो चीनी माल त्यांनी वापरला तो सर्वोत्तम होता की नाही याच्याबद्दल माझ्या मनात शंका आहे. पण एकूणच तुम्ही लक्षात घ्या मित्रांनो, या आजच्या युद्धात, युद्धतंत्रामध्ये तुमच्याकडचं क्षेपणास्त्र किती भेदक आहे किंवा तुमचं विमान किती आधुनिक आहे याच्यावर युद्धाचे निकाल लागत नाहीत.
रशिया युक्रेन युद्धाला 3.5 वर्ष झालेली आहेत. इस्रायलमधल्या गाझापट्टीतल्या युद्धाला, हमास विरुद्धच्या युद्धाला 2 वर्ष आता पूर्ण होतील, तरी देखील या युद्धांचा निकाल लागलेला नाहीये. आणि अशा परिस्थितीत तुमच्याकडे किती भेदक क्षेपणास्त्र आहे किंवा किती चांगलं विमान आहे याच्यापेक्षा तुम्ही क्षेपणास्त्र, दारुगोळा किती मोठ्या प्रमाणावर निर्माण करता, किती गोष्टी स्वतःच्या स्वतः निर्माण करता, त्याचं कच्चा माल, त्याचे तंत्रज्ञान, त्याचे सगळे स्पेअर पार्ट्स हे तुम्ही कशा प्रकारे उपलब्ध करू शकता, यावर युद्धाचे निकाल अवलंबून असतात. साधं उदाहरण द्यायचं झालं तर रशिया युक्रेन युद्ध एका प्रकारे अनिर्णित अवस्थेत आहे. रशियाला काही असं निर्णायक विजय मिळत नाहीये, पण दुसरीकडे युक्रेन संपूर्णतः अमेरिका आणि युरोपच्या पुरवठ्यावर अवलंबून आहे. आता युक्रेननी पण अनेक गोष्टी स्वतः बनवायला सुरुवात केली, पण त्यांची मुख्य शस्त्रास्त्र आहेत आणि युरोप आणि अमेरिकेतनं येतात. आणि रशिया आता वॉर इकॉनॉमी झाल्यामुळे रशिया एका महिन्यात जेवढा दारुगोळा आणि या सगळ्या गोष्टी तयार करतो, तोफा, तेवढ्या गोष्टी युरोप आणि अमेरिकेला 6 महिने ते 1 वर्ष लागतं. आणि त्यामुळे नुसतं तुमच्याकडे भेदक क्षेपणास्त्र असून उपयोग नाही. जर युद्ध 2 वर्ष चाललं तर 2 वर्ष लढण्याची तुमची ताकद पाहिजे. युक्रेन रशिया युद्धात रशियानी, बलाढ्य रशियानी इराण जो 40 वर्ष जुनं त्यांच्याकडे तंत्रज्ञान आहे, कारण अमेरिकेने त्यांच्यावर निर्बंध घातलेत, रशियानी शेवटी इराणकडनं शाहिद ड्रोन आहेत, जे अगदी मंदबुद्धी ड्रोन आहेत, ते ड्रोन आयात करायला सुरुवात केली, कारण रशियाकडे एवढ्या मोठ्या प्रमाणावर ड्रोन बनवण्याची क्षमता नव्हती. आता रशियाने ते इराणचे ड्रोन मिळवले, ते त्याचे स्वतः बनवायला सुरुवात केली, अधिक चांगले ड्रोन बनवायला सुरुवात केली, ही गोष्ट वेगळी. पण रशियालाही इराणकडनं ड्रोन आयात करावे लागले होते, ही वस्तुस्थिती. आणि त्यामुळे नुसतं चीनची शस्त्रास्त्र ही भीती नाही आहे, तर चीन ही जगाची फॅक्टरी आहे आणि त्यामुळे इतर देश जेवढ्या प्रमाणावर शस्त्रास्त्र बनवू शकतात त्याच्या 5 पट शस्त्रास्त्र चीन एका वेळेला बनवू शकतो, ही धोक्याची गोष्ट आहे. दुसरी गोष्ट, जसे म्हणलं की हा भारतासाठी तेवढा मोठा इशारा नाही आहे जेवढा अमेरिकेसाठी आहे. आणि यासाठी तर आपल्याला डोनाल्ड तात्या ट्रम्प यांचे आभार मानावे लागतील की त्यांनी आपलं खरं रूप दाखवल्यामुळे भारत आणखीन धोक्याची पातळी ओलांडून पुढे गेला नाही. कारण भारत चीन संबंधांमध्ये एक गोष्ट चीनला सलत होती की त्यांना वाटतं की भारत हा अमेरिकेचा अटॅक डॉग, म्हणजे अमेरिकेच्या जीवावर उड्या मारणारा कुत्रा म्हणून अमेरिका भारताला आपल्या विरुद्ध वापरते. आणि म्हणून चीन आणि भारत वैर आहे, मतभेद आहेत, सीमेवरचा वाद आहे आणि तो पुढची अनेक वर्ष सुटणार नाही, हे लक्षात घ्या. पण तरी देखील चीनच्या मनात ही ही चिंता आहे की अमेरिका भारताचा आपल्या विरुद्ध वापर करते. आता ट्रम्पनीच आपल्याला संधी दिली आणि खऱ्या अर्थाने, मी असं नाही म्हणणार तटस्थता, पण आपल्या राष्ट्रीय हिताच्या दृष्टीने चीनपर्यंत आपण संदेश पोचवलेला आहे की आपलं वैर आहे, पण आम्ही अमेरिकेच्या जीवावर तुमच्याशी लढत नाही आहे की अमेरिकेसाठी तुमच्यावर आम्ही लढणार नाही आहेत. आम्ही तुमच्याशी बातचीतही करू शकतो, चर्चाही करू शकतो, व्यापारही करू शकतो. आणि त्यामुळे हे जे सगळं प्रदर्शन आहे ते भारतासाठी नाही आहे. ते मला असं वाटतं सगळ्यात जास्त धसका तर कोणी त्याचा घ्यायला हवा असेल तर तो तैवान, जपान आणि दक्षिण कोरियाने घ्यायला पाहिजे, कारण हे तीन देश चीनच्या पट्ट्यामध्ये आहे. तैवानवर तर चीननी पूर्ण दावा सांगितलेला आहे आणि तैवानही अतिशय अत्याधुनिक शस्त्रास्त्र असलेला आणि अत्याधुनिक तंत्रज्ञान असलेला देश आहे. पण तैवानचा आकार आणि लोकसंख्या चीनच्या मनाने खूप लहान आहे. तैवानला भीती आहे की उद्या चीनने हल्ला केला तर अमेरिका आणि पाश्चिमात्य देश आत्ता जसे त्यांनी हात झटकले तशा प्रकारे ते हात झटकून मोकळे होतील. जपानसाठी ही धोक्याची घंटा आहे, कारण आजचा दिवस आहे हा जपानच्या पराभवाचा दिवस आहे आणि तो ज्या प्रकारे चीननी आज साजरा केला, शी जिनपिंग हे चीनच्या पीपल लिबरेशन आर्मीचेही प्रमुख आहेत, ते कम्युनिस्ट पक्षाचेही नेते आहेत, म्हणजे तिन्ही पद आहेत त्यांच्याकडे, चीनचं अध्यक्षपद, कम्युनिस्ट पक्षाचं नेतृत्व आणि पीपल लिबरेशन आर्मीचं नेतृत्व. आणि त्याच्यामुळे ते त्या एका जीपमध्ये, माईक लावलेल्या जीपमधनं जाताना त्यांनी ज्या घोषणा दिल्या कम्युनिस्ट सैनिकांना, त्यांनी जपाननीही धसका घेतला असणार. अमेरिकेला याच्यातनं संदेश मिळाला, कारण एकीकडे चीन स्वतःला आज जगातला मध्यस्तंभ, म्हणजे भारताच्या राजकारणात बोलायचं झालं तर आत्तापर्यंत 2000 सालापर्यंत काँग्रेस हा देशाचा मध्यस्तंभ होता. भाजपाने काँग्रेसला हरवलं असलं तरी काँग्रेस विरोधी पक्षांना एकत्र करून भाजपा काँग्रेसला हरवत होती. पण 2014 नंतर भाजप हा भारतातला मध्यस्तंभ झालेला आहे आणि काँग्रेसला सगळ्यांची खिचडी तयार करून भाजपाला हरवण्याचं स्वप्न बघावं लागतं. तशीच गोष्ट आता चीन आंतरराष्ट्रीय राजकारणात करण्याचा प्रयत्न करत आहे. ते दाखवत आहे की आम्ही जगातला मध्यस्तंभ आहोत. चायनाचं जे मिडल किंगडम होतं त्याच्यातनं त्यांना असं दाखवायचं आहे की अमेरिका आता वाह्यातपणे वागतंय, अमेरिका आंतरराष्ट्रीय कायदा नियम पालन करत नाहीये आणि जर तुम्हाला अमेरिकेचा त्रास झाला तर तुम्ही आमच्याकडे या, आम्हाला शरण या, म्हणजे आमच्याबरोबर या नाही, आम्हाला शरण या, आम्ही तुमची मदत करू. म्हणजे भारताबद्दलही त्यांचा हा दोन दृष्टिकोन आहे. म्हणजे dragon and elephant will not dance together, elephant will work for a dragon, elephant will work under dragon, अशा प्रकारची त्यांची विचारसरणी आहे. ती काय आपण मान्य करणार नाही आहोत. पण असं असलं तरी ज्या प्रकारच्या शस्त्रास्त्रांचं प्रदर्शन केलं, मी लिंक देतो, अवश्य व्हिडिओ बघा. खरोखर म्हणजे चीनी सैनिक ते किती पराक्रम गाजवू शकतात हा वेगळा विषय. आणि आता तर खरोखर बऱ्याचशा युद्धांमध्ये सैनिकाची गरजच संपलेली नाही, सगळं AI driven सगळ्या गोष्टी होत आहेत.
पण चिनी सैनिकांची कवायत बघितली की हे रोबोट पण एवढे चालणार नाहीत लईमध्ये असं वाटतं. आणि म्हणून म्हटलं की चीनचा आजचा जो एकूणच त्यांचं प्रदर्शन होतं, आउट ऑफ the world, अतिशय थक्क करणारं होतं. सुदैवाने भारतासाठी ते भीतीदायक नाही आहे. पहिलं कारण, ट्रम्पमुळे ही जी प्रतिमा होती भारताची ती आता चीनच्या मनातनं कमी झालेली आहे. दुसरी गोष्ट, आपण काय करू शकतो हे ऑपरेशन सिंदूर दरम्यान आपण दाखवलेलं आहे आणि आपल्याविरुद्ध युद्ध लढून जमीन ताब्यात घेणं हे चीनसाठीही अवघड आहे, कारण दोन्ही देशांच्या मध्ये हिमालय आहे आणि त्यामुळे इकडे तिकडे घुसखोरी करणं आणि भूभाग ताब्यात घेण्याचा प्रयत्न करणं वेगळं आणि भारतावर आक्रमण करून मोठ्या प्रमाणावर आत शिरणं हे चीनसाठी अवघड आहे. पण असं असलं तरी सगळ्या जगाला आता चीनची दखल घ्यावी लागणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.